श्री स्वामी समर्थ. महत्त्वाच्या 27 टीप ज्या घरामध्ये पडल्याच पाहिजे. 1. घरामध्ये नकारात्मक बोलणे, शिव्या, श्राप देणे हे टाळावे, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष हा सदैव तथास्तु म्हणत असतो. वाईट बोलला तेही तथास्तु होईल आणि चांगले बोलला तरी तथास्तु होईल. 2. घराच्या मुख्य दरवाजासमोर देवघर ठेवू नये, त्यामुळे देवाचे पवित्र भंग होते आणि पूजा केल्याचे फळ प्राप्ती मिळत नाही. 3. घराच्या मुख्य दरवाजासमोर किचन किंवा डायनिंग टेबल येऊ नये. 4. घरामध्ये भिंतीवर असलेल्या घड्याळांचे टोल किंवा काटे बंद पडू देऊ नये, नेहमी अखंड चालू ठेवावे. 5. हातात घातलेले घड्याळाची डायल काळ्या किंवा लाल रंगाची नसावी. 6. भाग्यवृद्धीसाठी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवरील म्युझिकल टोल देणारे घड्याळ लावावे. 7. घरामध्ये बंद पडलेले एखादे घड्याळ सुद्धा आपली प्रगती थांबवतो, म्हणून घरामध्ये एक छोटेसे सुद्धा बंद घड्याळ ठेवू नये. घराच्या किचन ओट्याच्या खाली साफसफाई ठेवावी, अडगट भंगार ठेवू नये, त्यामुळे घरातील स्त्रीची चिडचिड वाढते आणि मानसिकता बिघडते. 9. घराच्या किचन ओट्याच्या खाली सिंक खाली खडे मिठाचा बाऊल ठेवावा. 10. स्वयंपाकघरात शेगडी उत्तर भिंतीला लावून ठेवू नये. स्वयंपाकघर शक्यतो आग्नेय किंवा वायव्य उत्तराभिमुख ठेवावे. 11. घराच्या मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे श्रेष्ठ राहते, परंतु असे नसेल तर घराच्या दरवाजावर स्वस्तिक श्री गणेशाचे चिन्ह लावावे. 12. घराच्या अंगणात दरवाजासमोर तुळस लावावी. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळस असल्यास आत्मविश्वास वाढतो. घरामध्ये खिडक्या, दरवाजांची संख्या सम असावी. सम म्हणजे 2, 4, 6, 8 किंवा 10 दरवाजे. खिडक्या घरात आतील बाजूस उघडली जातील अशी व्यवस्था करावी. 15. आर्थिक लाभ प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तिजोरीचे मुख्य उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. धनाचे स्थान सुगंधित ठेवावे. त्यासाठी उदबत्ती, धूप, अत्तराचा उपयोग केला जाऊ शकतो. 16. तिजोरीचा दरवाजावर कमळावर विराजमान असलेली महालक्ष्मीचा फोटो लावावा. 17. घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावू नये. आरसा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावा. 18. घराच्या भिंतीवर भेगा पडल्या असतील तर भरून घ्याव्यात. 19. घरामध्ये कोड्याचे जाळी, घाण कचरा होऊ देऊ नये. यामुळे राहू ग्रहाचे अशुभ फळ प्राप्ती होतात. संध्याकाळी घरामध्ये अंधार राहणार नाही याची काळजी घ्यावी. 21. कंपनीमध्ये असलेली stationery, visiting card, letterhead किंवा कंपनीच्या नावे असलेले बोर्ड हे काळ्या रंगाचे असू नये, ग्रीन किंवा ब्लू रंगाचे असावेत. 23. नवीन घर विकत घेताना आग्नेय दिशेचा एंट्रन्स असणारे घर विकत घेऊ नये. यामुळे आरोग्यहानी, धनहानी, चिडचिड अशा गोष्टी घरामध्ये होतात.
24. घराच्या दक्षिण पश्चिमेला खड्डा किंवा उतार असू नये किंवा करू नये. यामुळे वास्तूमध्ये सर्व प्रकारचे दोष येण्यास सुरुवात होते. 25. घराच्या उत्तर दिशेला जड कपाटे, धान्याची पोते भरून वजन असणारे सामान किंवा जडस्थ व अग्निस्थ संबंधित कोणत्याही गोष्टी ठेवू नये. 26. घरामध्ये कुठलेही लाल व मरूम काळ्या रंगाचे पडदे लावू नयेत. 27. वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषधे घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषधे ठेवू नये. वास्तुशास्त्रामध्ये घरातील वास्तूसाठी विविध नियम सांगण्यात आले असून या नियमांचे पालन केल्यास घराचे पवित्र कायम राहते. श्री स्वामी समर्थ.